ती गडी काय म्हणायला लागलं, तुझ्याने शेती पिकवणं होत नाही, तुम्हाला हाय तेवढंच उद्योग बाद झालं, तुम्ही दुसरं नादीच लागू नका. अहो कुठं आम्हाला जास्त शेती आहे, 1 एकर शेती आहे.
एक एकरातच बाय
आणि ती जर आम्हाला पिकवणं होत नसलं तर मग आम्ही काय करतो?
हो, एक एकरातच तू म्हणला का नाही काय होणार नाही. ही मकाचं पीक म्हणजे किरकोळ आहे बहिणीनं बरं का, आलंय जोमात पण किरकोळ आहे. त्याच्या दृष्टिकोनात त्याच्या बघण्यात ही किरकोळ आहे. ज्या वेळेस ह्याच रानात माझी बाग फुलल, माझी बाग चांगली येईल आणि कष्टानं बाग आम्ही नवरा बायको माझे दोन लेकरं आम्ही चौघ जोमानं बाग आणणार, तेव्हा तर मग म्हणशील का नाही बाबा खरंच काय तर करून दाखवलं आणि आणलं.
काम नाही, एकतर जाऊन ते पार्सल टाकून आलोच तिथं अर्धी सोडून आली.
आवा आवा चला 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 पुढं.
कुठं चला, काय पुढं दंडाने फिरायचं आणि मकाला येड घालायचं जायचं काय?
आवा चला वा ना, थांबा इथं बघायचं आहे वा इकडं कसं आली कशी नाही मका. इकडं आहे की अहो चांगली आहे मका. हा
काय चांगले ती पार्सल पॅक कर, जा जा, तोंड घेऊन आली इथं, हे करू नको.
मका <laughs> आवा गा बसा गा बसा खाली बसा. बहिणीनं ह्यांना टेन्शन येतंय तसं मला पण टेन्शन येतंय. पावसा पाण्यात ह्याला घ्यायचं बघा खाजं टाकून शिना आहे का कसं झालंय बघा. ही पिवळाट पिवळाट पडल्या का व्हायला लागलंय. खाजं घ्यायचंय घालून शिना. खाली बसा.
अगं वेळेला जे ऑर्डर पडले ते त्यांचं आपण टाकाय पाहिजे का नको?
आवा आवा 10 मिनिटं
खाजं टाकायचं म्हणून खाजं काय तुला आणून देतो की पार्सल पॅक करून दे, टाकून येऊ दे जाऊन. परत बस टाकत काय टाकायचं ते. उगं कालवा लावलाय, बसा खाली न बसा यान.
ऐकलं झालं तुमचं, झालं का? मी बोलू का?
काय तुझ्या मनात तुला काय राज तिथं, माझं डोकं दुखवू नको.
<laughs> आवा ऐका की मला काय म्हणायचं आहे, पार्सल पॅक केले ती निम्मी अर्धी निम्मी अर्धी राहिले ती या. त्याला काय लय उशीर लागत नाही, एक अर्ध्या पाऊण तासात होतंय. त्यांना म्हटलं घरी ठीक आहे ती तेवढी आणून टाका. मग तुम्ही येस तर काय पाच सहा सारं होतेल ते होतेल, माझी मी घेते म्हणलं टाकून शिना. कसं आहे बहिणीनं, ज्या त्या म्हणजे ह्याच्यातच जे ती डोस झाला पाहिजे, त्यामुळे माझा जीव वडतो या. आणि ह्यांना काय समजणार या, आडवं आडवं बोलते ते.
तुझ्यापेक्षा मस्त मला समजतं, मी तुला तुरा टाकायच्या आधीपासून म्हणतोय खाजं टाकावं लागतं या,
आणि बहिणीनं कसं झालं माहितीये का, जी म्हणला होता का नाही वाघ की तुमच्याच्यानं ही शेती पिकवणं होणार नाही, तुमचं काम नाही, तुमच्या म्हणजे हातनं होणार नाही, कारण की अशक्य गोष्ट आहे ही, होणार नाही, खर्चाचं भांडवल आहे. तुम्ही आणचाल हलक्या 500-600 पिशव्या टाकचाला आणि नुसतं पेरचाला. तर त्याच्यासाठी खास सांगायचं आहे मला भावा, तू म्हणला होता का नाही की तुझ्याच्यानं काय होणार नाही, तू काय पेरणार नाही किंवा काय करणार नाही, हा
शेती पिकवणार नाही तू, आणि तुमच्यानं ती पेलत नसतं न होत नसतं. तुम्ही आपलं काय करा, हायसरान पडाक राहू द्या आणि जरशा तुमच्या खुट्या ठोकून बांधा. तर हे हो बाबा, जरशाच बांधल्या होत्या खुट्या ठोकून, त्या जरशानीच अशी मका आणली आहे.
कसं आहे, निंदकाचं घर शेजारीला असावं बहिणीनं, त्याशिवाय आपली पण प्रगती होत नाही. आणि कसं आहे, देवाचा आशीर्वाद ना तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद संघ असल्यावर अडचणी तर येणार आहेत त्या, प्रत्येकाच्या जीवनात अडचणी येते त्या, पण त्यातनं आपण हालचाल केली पाहिजे, आपलं कष्ट चालू राहिलं पाहिजे. फुकाट बाजावर बसून शिना देव देत नाही आणून शिना. देव काय म्हणतो, तू कष्ट कर, त्याला यश द्यायचं काम माझं आहे, पण त्याला आपलं काय तर पाहिजे का नाही? काय का फुकट खायचं?
अहो, आपली चिकाटी पाहिजे, कष्ट पाहिजे,
नाही नाही, फुकटचं खायचं कधी, फुकटचा गोळा पाहिजे कधी, आयता गोळा कधी येतोय?
कधीच येत नाही.
येतोय का बहिणीनं? तसं नाही.
देर हारी पलंगावर ये, कोणाला भेटत नाही.
हा हा,
कष्टही करावंच लागतंय, घामही गाळावंच लागतोय आणि जेवढा घाम गाळचाल तेवढंच फळ तुमच्या पदरात पडतंय.
घाम गाळल्याशिवाय, कष्ट केल्याशिवाय मिळत नाही. तर जी आयतं खाय सोकले का नाही ती मग मला बोलतंय की तसं तुमच्याच्यानं काय होत नाही, तुमच्या म्हणजे घास उचलण्याजोगा नाही. तर ह्याला 15-16 हजार रुपये आतापर्यंत खर्च झालाय बहिणीनं. आणि ट्रॅक्टर भाडं, खताचं ती वेगळंच आहे. फक्त बी भरान आणि पेरताना ती खाजं, ती औषधं, परत ती टिंजर, ह्याचंच आता 10,000, 10-11 हजार रुपये ह्याचंच झाले. ते खताचं वेगळं आहे, ट्रॅक्टर भाडं वेगळं आहे. बाबा तुझ्या ईर्ष्येवर मी केलं काय? तुझ्या ईर्ष्येवर तू म्हणला का नाही मला?
हलक्या पिशव्या टाकल्या नाही त्या, 1800, 1900, 2000च्या पिशव्या आणून टाकले ते.
बाहेरीतले टाकले अजून, बाहेरीतले पिशव्या टाकले ते अजून देणारी काळी आहे.
आणि 10-10 26 ठिकं बी टाकलं पहिल्यांदा पेरताना. चल बघू, तू कष्ट करतोय, तुझी मका येते आणि आम्ही कष्ट करून आमची काही येत नाही.
कुणाला जरी झालं तर कमी खालवर कुणी कुणाला बोलू नये एवढं मला कळतं. काय खालवर बोलू नये माणसाला. आजकाल कसं झालंय, मला किती मिळतंय फुकाट असले, म्हणजे असं चालू आहे आता.
असली भावना पण नको आहे आणि वागणूक पण नको आहे.
हा, असं चालू आहे. आपण डोळ्यानं बघितलंय आपण, म्हणजे
अहो कष्ट करा, कष्ट केल्यानं काय कमी पडत नाही. माणसाला काय पाहिजे? अंग भरून काम पाहिजे आणि काम केलेलं कधी वाया जात नाही. कोण बी असू द्या, कष्ट ही कधीही वाया जात नाही. कष्टाचं फळ काय का ना थोडं का होईना मिळणार.
मिळत. जळणारी पण असं होती की होय, वाईट बोलणारी, जळणारी
अहो वाईट बोलणारे, जळणारे, ती निंदक, त्याचं घर शेजारी असावं का, तर त्याशिवाय आपली बी प्रगती होत नाही. आता ती व्यक्ती आपल्याला तसा म्हणला म्हणून आपण नेटाने हे पीक आणलं, आबदलो, लेकरांनी बी माझ्या संग घाम गाळला. हिला म्हणते त्रास आहे, हिला आम्ही जास्त नेट लावत नाही बरं का, तू खातीस कटा ये किंवा काय असलं काय नाही, पण लेकरं मात्र माझ्या संग बरोबरी नसते.
नाही.
मोटर चालू केली तर लेकरं दार धरते, मला काम असलं तर. सुट्टी असली की लेकरं म्हणणार आम्ही अभ्यास करत बांधावर बसतो, मोटर चालू करून द्या.
नाही बहिणीनं झालं ही काय आपलं हाय चांगलं हाय, सगळ्यांच्या आशीर्वादानं, वाईट काही नाही बाबा. काम केल्याशिवाय दाम मिळत नसतो, काम ही प्रत्येकाला करावंच लागतं.
काय पण जी वाईट बोलते ते त्यांना मला एवढंच सांगायचं, तुम्ही कुणीच कुणाला वाईट बोलू नका. एखादं सावरतं, एखादं नाही सावरत, एखाद्याचं मन हलकं असतं, एखादं काय करतं लापट असतं, किती पण बोलू द्या आपलं चालू ठेवायचं, असं एखादी व्यक्ती असती काय. पण लापटपणा आणि लाचारपणा एवढा बहिणीनं कधीच ठेवायचा नाही, कारण की आपण
मन गंगेसारखं निर्मळ पाहिजे, मनात घाण नको आहे.
हा
आज तू पिकवतोय ना, पिकव, तुला काय कमी पडलं आमच्यानं मदत होत असले आम्ही तुला करतो, अब्दू लागतो पण करतो, तुझ्या मागं आमचं चांगलं होणार आहे किंवा तुझं बघून आम्ही काय तर थोडासा प्रयत्न करतो.
असलं काहीच नाही, रेसच लागली, रेसच.
पण डायरेक्ट तुझ्यानं पिकत नसतील तू शेती करत नसतो.
अहा आईपतीपर्यंत जाते ती, तुझी आईपत नाही अशापर्यंत जाते ती काय. आणि ह्यांना म्हणले ती म्हणले ती मला पण म्हणला, म्हणून ना आजचा व्हिडिओ खास तुझ्या करता भावा. काय एक ना एक दिवस माझा पण येईल, तू जेवढं मला वाईट बोललाय, ज्याच्या ज्याच्यापाशी बोललाय, ती एक ना एक दिवस माझा सुद्धा येणार, एवढं लक्षात ठेव. काय प्रत्येकाचा दिवस बदलत्यात, प्रत्येकाच्या आयुष्यात काय ना काय हालचाल होत असती या. देवानं जन्म घातलाय म्हणजे काय तर लिहिलेलं असणारच आहे पुढं. पण अशा एखाद्याची नावाची निंदा करून ती चांगली नाही, ती वाईट आहे, ती नवरा बायको असली जायती तसली जायती, तसं म्हणण्यापेक्षा आपण किती चांगला आहे ना, आपण किती इमानदार आहे हे माणसानं बघितलं पाहिजे. काय ही अमुक अमका मोठा असेल, तमुक तमका मोठा असेल, ती त्याच्या घरी मोठा झाला, ती त्याच्या घरी झाला बहिणीनं मोठा, कुणीही असू द्या, ती ज्याच्या त्याच्या घरी मोठं.
आमच्या घरी नाही.
फक्त कुणी कुणाला कमी लिखुनी एवढं मला म्हणायचं आहे. कुणीच कुणाला ज्याच्या त्याच्या हिमतीवर जी ती मोठं होत आहे, मी म्हणत नाही
अहो कमी लेखलं भला आज त्या माणसानं आम्हाला कमी लेखलं, त्याला काय चार पैसे भेटते
नव्ह, ते मला काय म्हणायचं आहे, <clears throat>
त्याला काय पगार आहे काय, त्याचं पोट काय भरतंय सांगा की. एखाद्याला नावं ठेवून त्याला क्षणिक समाधान काय मिळतंय, काय त्यातनं आनंद काय आहे त्यात?
त्याला आनंद मिळतो या प्लेट बरं भजे खायचं.
असलं कधीही करू नये माणसानं, कसं पाहिजे धुतलेल्या तांदळागत.
अरे रे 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 रे, त्यांना तांदळाची पाकणी लय वाट लावली ती की ती मनानं उबळी येते, त्या पोटात येतं लय काय अशा गोष्टी आहेत घडलेल्या त्या की सांगा वाटते त्या, परत अजून मनाला वाटतं नको सांगायला नको बोलायला. ती तसं वागला म्हणून आपण तसं वागायचं नाही.
अहो एक वर्ष म्हणजे गेल्या वर्षी आम्ही दुसऱ्या पिकाला जरा काय शेतीकडे दुर्लक्ष केलं, का केलं, मग काय कष्टानं पेरली, पाऊस पडला, पाऊस पडल्यामुळं तुटाळ झालं, झालं ते झालं आणि पाजरानं मका गेली, म्हणून परत आम्ही काय केलंच नाही.
पाजराने गेले.
येईल ते येईल म्हणलं, गुराला घाला येईल. ती गडी काय म्हणायला लागलं, तुझ्याने शेती पिकवणं होत नाही, तुम्हाला हाय तेवढंच उद्योग बाद झालं, तुम्ही दुसरं नादीच लागू नका. अहो कुठं आम्हाला जास्त शेती आहे, 1 एकर शेती आहे, आणि ती जर आम्हाला पिकवणं होत नसलं तर मग आम्ही काय करतोय?
एक एकरातच बाय हो, एक एकरातच तू म्हणला का नाही काय होणार नाही. ही मकाचं पीक म्हणजे किरकोळ आहे बहिणीनं बरं का, आलंय जोमात पण किरकोळ आहे, त्याच्या दृष्टिकोनात त्याच्या बघण्यात ही किरकोळ आहे. ज्या वेळेस ह्याच रानात माझी बाग फुलल, माझी बाग चांगली येईल आणि कष्टानं बाग आम्ही नवरा बायको माझे दोन लेकरं आम्ही चौघं जोमानं बाग आणणार, तेव्हा तर मग म्हणशील का नाही बाबा खरंच काय तर करून दाखवलं आणि आणलं तुम्ही.
काय?